ही माहिती कोणी दिली? याचा अर्थ इंटरनल काही अधिकारी काहीतरी काहीतरी आपल्या माहिती तिकडे पोचवतात आणि ICDS विभागाला या ठिकाणी निमंत्रित करतात की बाबा तुमचं हे निवड झालेली आहे, हे चूक चूक आहे. आपण पाळणाघर महानगरपालिकेने चालवावं यासाठी आपण या ठिकाणी जी इमारत बांधली, सेक्टर 48ला बांधली होती. मग आपण याचं त्याचं कारण दाखवून आपल्या जबाबदारीपासून का पळतोय? माझं म्हणणं आहे की तुम्हाला चालू करायचं असेल तर स्पष्ट सांगा चालू करणार आहात, पण तुम्ही नागरिकांची दिशाभूल करून या ठिकाणी जे फसवाफसवीचे हे करताय याच्या मागे संपूर्ण विभाग, SUDS विभागातील नागरिक परेशान झालेले आहेत. या ठिकाणी महिलांनी सुद्धा आंदोलन केलं, काही दिवसांपूर्वी महिला सुद्धा आल्या, त्यांना पण आयुक्तांनी भर मीटिंगमध्ये सांगितलं की जर शासन चालू करणार असेल ICDS पाळणाघर तर तुम्हाला हरकत काय? आणि एकीकडे आयुक्त असं सांगतात, एकीकडे ते ICDS विभागाचे प्रमुख सांगतायत की आमच्याकडे SOP नाही आहेत, आता आम्ही पाळणाघर चालू करू शकत नाही. चाललंय काय? म्हणजे तुम्ही आम्हाला काय समजताय? तुम्ही लोकप्रतिनिधींना मूर्खामध्ये काढताय, नागरिकांना मूर्खामध्ये काढताय, तुम्ही स्वतःला शाणे समजताय. माझं असं मत आहे की माझं असं म्हणणं आहे, जी वस्तुस्थिती आहे ती सांगायला काय हरकत आहे? आणि अशा प्रकारे या लोकांनी 12,000 भाड्यासाठी, 12,000 रुपये भाड्याने ही इमारत देण्यासाठी बनवलेली आहे का, की लोकांना सुविधा निर्माण करण्यासाठी बनवलेली आहे? हा प्रश्न जो आहे मला आपल्या माध्यमातून प्रशासनाला विचारायचा आहे. माझं म्हणणं आहे की तुम्ही एकदा प्रस्ताव बनवला होता, 8,000 रुपये भाडं जास्त होतं, नागरिकांनी आक्षेप घेतले, त्यानंतर तुम्ही तो प्रस्ताव मागे रद्द केला, परंतु सुधारित दर किंवा माफक दरामध्ये परत तुम्ही प्रस्ताव का नाही आणला? आणि हे देण्याकरता कोणता अधिनियम वापरला? 12,000 रुपये भाड्याने देण्याकरता तुम्हाला जो जुना जो ठराव होता पालिकेचा तो राज्य शासनाकडे पाठवला पाहिजे विखंडित करण्यासाठी की बाबा हे चुकीचं आहे, आम्ही नाही बांधू शकत, आम्हाला याच्यामध्ये सुधारणा करून द्या, मी भाड्याने देतो ही इमारत. तसं केलंय का? नाही केलं. याचा अर्थ कुठेतरी प्रशासन कायद्याची पायमल्ली करतंय, फसवणूक करतंय. माझं या ठिकाणी म्हणजे या लोकांना विनंती करून करून आता थकलेलो आहे. एक तर दोनच पर्याय उरलेले आहेत. या ठिकाणी आक्रमक पद्धतीने आयुक्त जे अधिकारी कायद्याची पायमल्ली करतात त्यांना त्यांच्याच पद्धतीने उत्तर देणं, मग तो कोणताही मार्ग असो. जर चांगल्या पद्धतीने वागून इमानदारीने जाऊन चर्चा करून जर मार्ग निघत नसेल तर ती सुविधा मिळवण्यासाठी कोणताही मार्ग जर निवडावा लागला तरी निवडणार.